कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी तळवाडी ते अंबालिका कारखाना दरम्यानचा रस्ता हा चिखलमय झालेला असून प्राप्त माहितीनुसार येथील दोन शेतकऱ्यांच्या वादामुळे सदर रस्त्याचे काम रखडले आहे. ऐन पावसाळ्यात या रस्त्यावरून शालेय विद्यार्थी, नागरिक आपला जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. लोकप्रतिनिधी व प्रशासनाने या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावणे ही अत्यावश्यक बाब झाली आहे. तसेच याबाबतही मागणी माजी सरपंच व ग्रामस्थ यांच्याकडून होत आहे व यावर तोडगा निघावा व रस्त्याचे काम सुरू व्हावे ही एक रास्त अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पिंपळवाडी येथील 40 ते 50 शालेय विद्यार्थी व अंबालिका कारखान्यातील कर्मचारी दररोज थेरवाडी, पिंपळवाडी, तळवाडी या मार्गाने प्रवास करत असतात. मात्र त्यांचे त्रिधा तिरपीट उडताना दिसते. शिवाय शेतकऱ्यांच्या बांधावरील भांडणाने या रस्त्याचे काम होत नसल्याने अपघात घडत असतात. पावसाने तर या रस्त्याची मोठी दुरावस्था केलेली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. विद्यार्थ्यांची बस असो वा इतर सर्व वाहने या रस्त्यावरून घसरली जातात. मोठी दुर्घटनाही घडू शकते. शालेय बस घसरल्याचेही समजते. रस्ता अत्यंत खराब झाला आहे. निसरडा असून रस्ता लवकर व्हावा आणि गैरसोय टाळावी अशी मागणी पंचक्रोशीतील पालक आणि ग्रामस्थ करीत आहे. महाराष्ट्र शासनाने शेत रस्ता करण्यासाठी कडक पावले उचललेले आहेत, तरी पाणंद रस्ते करण्यास अडथळा निर्माण करणाऱ्यांवर शासन कायदेशीर कारवाई देखील करू शकते. परंतु येथील संबंधित ठेकेदार का कामे लवकर करत नाही याची माहिती तहसीलदार व जिल्हाधिकारी यांनी मागविली पाहिजे व लोकांच्या जीविताचे रक्षण केले पाहिजे अशी भावना व्यक्त होताना दिसते.
मी पिंपळवाडी गावून कारखाना शाळेत जातो, तर शाळेत जाताना थोडा रस्ता 500 फूट लांबीचा रस्ता थोडा खराब आहे. परवा दिवशी आमची बस तिथनं घसरली होती, त्यामुळे तो रस्ता लवकरात लवकर नीट करून द्या.
पाऊस झाल्यामुळे रोज बस जाण्यासाठी अडचण येत आहे. परवा दिवशी अंकलच्या.